भद्रावती तालुक्यात पिरली या गावातील स्मशानभूमीला ग्रामपंचायत पिरली अंतर्गत संरक्षण भिंतीचे काम सहा महिन्या अगोदर करण्यात आले. पिरली गावातल्या गावकऱ्यांनी या संदर्भात तक्रार आम आदमी पार्टी भद्रावती यांना दिली. गावात स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीचे काम सहा महिन्याच्या अगोदर पूर्ण झाले आणि अवघ्या सहा महिन्यातच ते काम भूमिसपाट झाले आहे. त्या कामाची सविस्तर पाहणी जेव्हा आम आदमी पार्टी भद्रावतीचे शहर अध्यक्ष सूरज शहा, शहर उपाध्यक्ष सुमित हस्तक व मीडिया प्रभारी आमिर शेख मार्फत करण्यात आले, तेव्हा दिसले की संपूर्ण काम हे भूमिसपाट झालेले आहे. संरक्षण भिंतीच्या संपूर्ण कामात भ्रष्टाचार झालेला आहे. संरक्षण भिंतीच्या कामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरण्यात आले आहे. चार लाखांच्या कामाला एक लाख लावून निकृष्ट दर्जाचे काम करून बाकीचा पैसा गबन करण्यात आला आहे, असा आरोप आम आदमी पार्टी भद्रावतीचे शहर उपाध्यक्ष सुमित हस्तक यांनी केला आहे. सदर विषयाची तक्रार उपविभागीय अभियंता जिल्हा परिषद वरोरा यांना शहर उपाध्यक्ष सुमित हस्तक यांनी दिली आहे व या विषयांवर सखोल चौकशी करून ग्रामपंचायत पिरलीचे सरपंच, ग्रामसेवक, मेंबर, ठेकेदारांवर व संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी असा इशारा दिला आहे.
जय हिंद साथियों, मैं सूरज शाह, आम आदमी पार्टी भद्रावती से। आज एक भ्रष्टाचार का एक और नया प्रकरण हमारे सामने आया। हम आज भद्रावती स्थित पिरली गांव में आए हैं। आप यहाँ पे हमें सूचना मिली कि यहाँ पे शमशान भूमि देख सकते हो, हम मेरे पीछे शमशान भूमि है जिसका संरक्षण दीवार जो भिंत का काम किया गया, तो ये एक भ्रष्टाचार हमारे सामने इस प्रकार आया। आप देख सकते हैं, नीचे आप देखिए, ये बारह महीने की कालावधि थी, चार लाख का चार लाख की दीवार बनी है और चार लाख की दीवार चार साल भी नहीं टिक पाया। मीन्स यहाँ के सरपंच का घोटाला इस प्रकार है कि आप देख सकते हैं कि ये लोगों को पॉलिटिकल पावर का इतना मिसयूज करते हैं कि जिस, जिसको आप देख सकते हैं कि लोगों की इनको कोई परवाह नहीं है। यहाँ पे बना के चार साल नहीं हो रहे और ये दीवार टूट गई है। तो मैं भ्रष्टाचार किस लेवल का, कंक्रीट देख सकते हैं आप, कंक्रीट छोटा से कंक्रीट में ये लोग कितने दिन पुल टिक के रह सकता है। भ्रष्टाचार इनको किसी प्रकार का कोई प्रशासन का डर नहीं है, सिर्फ इनको भ्रष्टाचार करना है, भ्रष्टाचार करना है और भ्रष्टाचार करना है। शमशान भूमि लिया गया, एक राउंड मार के पूरा एक ये भी दीवार ले।
आप देख सकते हैं भाऊ, आपका नाम क्या है?
प्रमोद सुरेश गानफाड़े.
प्रमोद आ, ये आपके ये दीवार कितने दिन हो गया बन के?
सुरेश गानफाड़े. हे पाच सहा महिने हो गए होंगे.
पाँच छह महीने.
हाँ, पाँच छः महीने.
पाँच छह महीने में आप लोग देख सकते हैं, पाँच छह महीने में इसकी कंडीशन इतनी दुर्दयी हो गई. काकाजी, तुमचं नाव का?
वामन.
वामन का?
विठू चिकटे.
तुम्ही कुठे राहता?
पिरले.
पिरली. तुमच्या देखताच हे बनलं होतं का भिंत?
हा हा आमचं.
हो, आमच्या.
पण तुम्हाला हे योग्य वाटते का? कसं हे चार चार लाख तुमचे आणि आमच्या पैशाने हे भिंत बांधते.
हो, गेले ना, एक पाणी आलं, नाला घडलं तिथं.
हा,
काय तर काय इतकं ईदवरी खोल आहे तिथं आहे का पाट्या आणि एकदम पाण्यात आलं.
ऑडिओ उतने दूर आएंगे.
हो, आ जाता.
हे काय काम होय का हे?
काहून का?
हे मशान घाल.
हा.
हे किती दिवस झाले भाऊ मशानभूमीले हे काम करून?
हे आता बसानीच केलं का अगोदर?
वॉल कंपाऊंड पाच सहा महिने झाले.
हे आता चार एक महिने झाले आता.
चार एक महिने झाले का? तुमचं नाव भाऊ?
रवींद्र पांडुरंग ठाकरे.
पण हे तुम्हाला योग्य वाटते का भाऊ? हे आज गव्हर्नमेंटचे तुमचे आमच्या पैशाने हे भिंत बांधते न हे चार चार महिन्यात हे पडून जाते. मग हे याच्या हे का- ठेकेदारले परमिशन भेटली पाहिजे का? यांच्या ठेकेदारीचे लायसन्स रद्द झालं पाहिजे न हे सरपंचाले लक्ष करायला पाहिजे. एवढं मोठा करप्शन जेव्हा होऊन राहिलं, चार चार लाखाचे भिंत बांधून राहिले तुमच्या आमच्या गावाचे. कारण विकास आपल्याला पाहिजे, विकासच्या नावाने हे फक्त भ्रष्टाचार करून राहिले.
भ्रष्टाचार नाही तर काय भ्रष्टाचार?
भ्रष्टाचार नाही का?
काय योग्य आहे का हे?
भ्रष्टाचारच आहे, नाही तर का हे.
का भ्रष्टाचार नाही तर काय लाव- लाव- लावून दिलं, झालं, गेलेलं काय गेलं, पुन्हा येणे नाही झालं.
हे तर नाला नाल्याच्या कारण थोडं चांगलं मजबुतीकरण पाहिजे होतं. फक्त गाडून दिले ना हे.
जर यांना कॉन्क्रीटचे कॉलम घेतले असतं, जसं गेटच्या प्रवेशद्वारच्या कॉलम घेतले आहेत त्या प्रकारच्या घेतलं असतं तर हे टिकलंही असतं.
कॉलम घेतले असते तर मग कॉलम घेतले असते तेव्हा टिकले असते. हो.
पण यांना कसं पैसे पाहिजे. चार लाखचे भिंत दाखवून राहिले, दोन लाख रुपये खिशात टाकून राहिले न पुन्हा वाटप एक एकमेकाचे वाटप करून राहिले.